नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, गाय वेल्यानंतर तिला गूळ दिल्याने गाईचे दूध वाढते हे आपल्याला माहीत आहेच, पण हा गूळ किती प्रमाणात वापरावा व नेमका कधी वापरावा याची योग्य माहिती बऱ्याच पशुपालकांना कदाचित नसते. त्यामुळे त्यांनी आपल्या गाईला वेल्यानंतर तिला गूळ देऊनसुद्धा अपेक्षेप्रमाणे त्यांची गाय दूध देत नाही. त्याचबरोबर गुळाचे योग्य प्रमाण माहीत नसल्याने त्यांचा अतिरिक्त वापराने काय होते की आपल्या गाईला खूप त्रास होतो किंवा आपले नुकसान होते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये गुळाचा वापर कधी करावा, किती प्रमाणात करावा व कशा पद्धतीने करावा आणि या गुळासोबत आणखीन कुठल्या गोष्टी आपण आपल्या गाईला वेल्यानंतर द्याव्या म्हणजे आपल्या गाईचे दूध हे दूध हे डबल होईल याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. मित्रांनो, या एक दोन महिन्यामध्ये जनावरांचे वीत विणे चालू असते, म्हणजे विण्याचे प्रमाण हे जास्त असते. त्यामुळे आपल्या गाईने खूप जास्त प्रमाणात दूध द्यावे अशी अपेक्षा पशुपालक करतात आणि ते सतत विचारतात की गाय वेल्यानंतर ती पीकवर येण्यासाठी, चांगले दूध देण्यासाठी तिला गूळ चारावा का? पण काही पशुपालकाला कदाचित माहीत नसते की या गुळामध्ये उष्णतेचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे ते गाभण काळातसुद्धा काही काही पशुपालक वापरतात गूळ. तर गाभण काळात गाईला गूळ देणे टाळावे. त्याचबरोबर आपली गाय जर उन्हाळ्यामध्ये वेली असेल तर तिला गूळ देणे टाळले पाहिजे. त्याचबरोबर थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात आपली गाय वेली आणि जर तिला टेम्परेचर असेल, ताप असेल तर सुद्धा गूळ देणे टाळावे. त्याचबरोबर गाय वेल्यानंतर धापा देत असेल अशा वेळेस सुद्धा त्या गाईला गूळ देणे आपण टाळले पाहिजे. मित्रांनो, काय होते की एखाद्या वेळेस गाय होते, आपली गाईची डिलिव्हरी होते आणि डिलिव्हरी झाल्यानंतर तिचे भांडे बाहेर येणे अशा केसमध्ये गूळ वापरणे टाळावे. शक्यतो हा प्रॉब्लेम म्हशीमध्ये जास्त प्रमाणात असतो. गाईमध्ये भांडे बाहेर येण्याचे प्रमा जे प्रमाण असते, ही जी समस्या असते ती फार कमी प्रमाणात असते. मित्रांनो, गाय असेल किंवा म्हैस असेल ती वेल्यानंतर तिला गूळ देण्याचे भरपूर असे फायदे आहेत. म्हणून तर पूर्वीपासूनच आपल्या जनावरांना वेल्यानंतर पूर्वीचे लोक गूळ दे देण्याची पद्धत होती. आता याचे वैज्ञानिक वैज्ञानिक कारणसुद्धा तसेच आहे की या गुळामध्ये कॅल्शियम असते, हे तुम्हाला माहीतच आहे, हे तुम्ही ऐकून असालच. पण यामध्ये फॉस्फरसचे प्रमाणसुद्धा असते. त्याचबरोबर मॅग्नेशियम, आयर्न या खनिजाचे प्रमाणसुद्धा खूप जास्त प्रमाणात असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी व्यालेली गाय किंवा म्हैस असते त्यांना या चार खनिजाची खूप आवश्यकता असते.
त्यामुळे गूळ देणे फायद्याचे ठरते. त्याचबरोबर गुळामध्ये उष्णता असल्यामुळे गाईचा जो जहार असतो तो पडण्यास खूप चांगली मदत होते. गुळामध्ये गाईची एनर्जी लेवल मेंटेन राहते. पण गूळ गाईसाठी चांगला आहे म्हणून बरेच जण गुळाचे संतुलन म्हणजे संतुलित प्रमाण न ठेवताच किती पण गूळ आपल्या गाईला खाऊ घालतात, त्याने आपले नुकसान होते. काय होते की गूळ देण्याची एक पद्धत असते, एक प्रमाण असते. तर गाय वेल्यानंतर मी जी काही लक्षणे सांगितली आहेत की गाईला ताप असणे, धाप लागणे, भांडं बाहेर पडणे, या गोष्टीचा त्रास जर आपल्या गाईला असेल तर आपण द्यायचा नाही गूळ शक्यतो. आणि आपली गाय नॉर्मल असेल वेल्यानंतर तर काय करायचं की सकाळी अडीचशे ग्रॅम आणि संध्याकाळी अडीचशे ग्रॅम एवढा गूळ आपल्या गाईला वेल्यानंतर सुरुवातीचे चार ते पाच दिवस द्यायचा आहे. बरेच पशुपालक काय करतात की गाय वेल्यानंतर तिला गूळ तर देतात पण त्या त्याला भिजवून देत नाहीत, तसाच आहे तसाच गूळ देतात. तर तसे न करता गूळ बारीक करून कमीत कमी तीन ते चार तास पाण्यात भिजवून ठेवा आणि ते पाणी त्या गाईला पाजा किंवा त्याच्या खुराकामध्ये मिक्स करून द्या. आणि वेल्यानंतर सुरुवातीचे चार ते पाच दिवस सकाळी अडीचशे ग्रॅम, संध्याकाळी अडीचशे ग्रॅम असं भिजवून द्या आणि नंतर हा गूळ दररोज फक्त अडीचशे ग्रॅम देण्यास सुरुवात करावी. कधीपर्यंत द्यायचा तर जोपर्यंत आपली गाईचे दूध पीकवर येत नाही तोपर्यंत, म्हणजे साधारण पंधरा ते वीस दिवस आपण हा गूळ देऊ शकतो. गाईचे दूध आपल्याला वाढवून मिळण्यासाठी आपण गुळासोबत आणखीन एक गोष्ट द्यायची आहे. तर आपल्या गाईला काय करायचं की म्हणजे आपली गाय वेल्यानंतर आपण ज्यावेळेस गूळ चालू करतो त्या गुळासोबत शतावरी पावडर हे आपल्याला द्यायचे आहे. आता याच्या अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये मी या शतावरी पावडरची विषयी जी माहिती सांगितली आहे, तर गुळासोबत शतावरी पावडर आपण काय करायचं की दररोज पन्नास ग्रॅम सलग पंधरा ते वीस दिवस आपल्या वेलेल्या गाईला द्यायचे आहे. तर तुमच्या गाईचे दूध तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे वाढलेले दिसेल. आणि या शतावरी पावडरबरोबर फार अशा चांगल्या एखाद्या आयुर्वेदिक गोळ्या येतात लेप्टिडेन या नावाने, त्या अलार्सिन या आयुर्वेदिक कंपनीच्या गोळ्या आहेत. तर मित्रांनो याच्या वापराने काय होते की विलेल्या गाईच्या कासेमधील जे दूध आहे ते पूर्ण आपल्याला मिळते. गाईचे दूध पूर्ण निघाल्यामुळे दुधाचा फ्लो वाढतो आणि दुधाचा फ्लो वाढल्यामुळे ती तीन चार लिटर दूध जास्त आपल्याला देते गाय. आणि ती या लॅप्टॅडन नावाच्या ज्या गोळ्या आहेत त्या गाईचे दूध वाढवण्यासाठी विल्यानंतर एकदम चांगले काम करतात. तर यासुद्धा आपल्याला या शतावरी सोबत वापरायचं आहे.
मित्रांनो, आता गूळ तर सगळेच वापरतात, पण या गुळासोबत जर तुम्ही शतावरी पावडर दररोज पन्नास ग्रॅम आणि लेप्टेना नावाच्या ज्या गोळ्या आहेत त्या दररोज सकाळी दहा आणि संध्याकाळी दहा याप्रमाणे सुरुवातीचे दहा ते पंधरा दिवस जर दिलं तर तुमच्या गाईचे दूध हे तुमच्या अपेक्षेप्रमाणे नक्कीच तुम्हाला जास्त मिळेल. अशा प्रकारे तुम्ही गुळाचा वापर करून आपल्या गाईचे दूध वाढवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.